Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण यात्रेमध्ये किंवा बाजारामध्ये जे गोड शेव मिळतात ते बघून आपल्याला पण वाटतं की असे गोड शेव आपण घेतले पाहिजे, खाल्ले पाहिजे. पण सध्या पावसाचे खूप दिवस आहेत, भरपूर माशा वगैरे बसलेल्या असतात, इच्छा असून पण आपण घेत नाही. तर असे शेव आपण आज घरीच बनवणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लागलीच सबस्क्राईब करा आणि आपण आता गोड शेव बनवायला सुरुवात करूया. दोन वाट्या इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ छान चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यात जर काही कण, डाळीचे कण वगैरे असले तर ते आपण इझिली साईडला करू शकतो. पोहे खायचे चमचे आहेत ते पाच चमचे एवढं मी रिफाईंड ऑइल घेतलेलं आहे, ते आपण बेसन पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. बेसन पिठामध्ये आपल्याला फक्त तेल वापरायचं आहे, तेलाव्यतिरिक्त आपल्याला काहीही वापरायचं नाही आहे. तेल मिक्स केल्यावर पिठाचा अशी मूठ वळून बघायची, जर आपला लाडू बांधला गेला म्हणजे आपलं पीठ रेडी आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण पिठाचा गोळा तयार करून घेणार आहोत. पाणी घालताना अगदी जपून पाणी घालायचं आहे, थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालत जायचं आहे. आपण जर एकदम पाणी घातलं तर आपला पिठाचा गोळा पातळ होईल. आपल्याला कडक असा गोळा याचा मळून घ्यायचा आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला प्लीज कॉमेंटमध्ये कळवत चला, जेणेकरून आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचतील. आता इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल लावून बेसन पिठाचा गोळा छान एकजीव करून घेतलेला आहे. मग आपली परातसुद्धा अशी स्वच्छ दिसते आहे. गोळासुद्धा, बेसन पिठाचा गोळासुद्धा छान कडक आणि सॉफ्ट झालेला आहे. आता आपण लगेच शेव तयार करायला घेऊया. इथे बेसन पिठाचे मी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि ते गोळे आता आपण इथे एक चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. चॉपिंग बोर्डवरती आपण शेवच्या आकारप्रमाणे याची अशी छान लांब लांब दोरी करून घेणार आहोत आणि त्याचे तुकडे करून घेणार आहोत. बघा, या प्रकारे आपल्याला जाडच ठेवायचे आहे, शेव फार बारीक करायचे नाही. असे जाड जाड शेव करून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे पूर्ण पिठाचे मी असे तुकडे करून घेणार आहे. गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण रिफाईंड तेल घालून शेव तळून घेणार आहोत. तेलामध्ये कणकेची अशी थोडी छोटीशी गोळी सोडून बघायची आणि ती गोळी जर हळूच वर आली तर आपलं तेल तापलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. तेलामध्ये मी आता शेव टाकून घेतलेले आहे आणि आता आपण शेव छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. शेव आपले छान तळून झालेले आहे. आता शेव मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
शेव तळताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम टू हायमध्ये ठेवायची आहे. या प्रकारे आता आपण सर्व शेव तळून घेणार आहोत. बघा, ह्याच पद्धतीने शेव तळून घ्यायचे आहे. फार लाल किंवा फार पांढरे असू द्यायचे नाही, तर गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला शेव तळून घ्यायचे आहेत. बघा, वाव, मस्त झालेले आहेत. ज्या कढईमध्ये आपण शेव तळून घेतले होते त्यातलं तेल काढून घेतलं आहे आणि त्याच कढईमध्ये मी एक वाटी एवढा गूळ किसून घेतलेला आहे. बेसन पीठ आपण दोन वाट्या घेतलं तर गूळ आपण त्याच्या निम्मे एक वाटी घेतलं आहे. गूळ बुडेल इतकं मी पाणी घेतलेलं आहे आणि आता गूळ आपण वितळून घेणार आहोत. गूळ वितळलेला आहे. इथे मी एक दुसरं पसरट असं पॅन घेतलेलं आहे. पॅन माझं नॉनस्टिक आहे. आपण कुठलेही पॅन घेतली, कढई घेतली तरी चालेल, फक्त ती पसरट हवी. बघा, आता गूळ गाळल्यामुळे काय होतं, गुळामध्ये परत असं खडे असतात किंवा कचरा असतो. बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवले, त्यात असे खडे आहेत. ते खडे आपण गाळल्यामुळे निघून गेले आहेत. शेवला चांगला कलर येण्यासाठी मी रेड कलरचा फूड कलर वापरलेला आहे आणि आता आपण पाक छान शिजवून घेणार आहोत. पाक आता बऱ्यापैकी रेडी झालेला आहे. आता आपण पाक तयार झाला असं चेक करण्यासाठी एक प्लेट घेऊया. प्लेटवरती दोन तीन ड्रॉप टाकून घेऊ आणि ती प्लेटवरती जे ड्रॉप टाकले आहे ते जर खाली सरकले नाहीत तर आपलं पाक तयार आहे. त्या पाकामध्ये आता आपण पूर्ण शेव टाकून घेतलेले आहेत आणि शेव असे छान पाच ते सहा मिनटापर्यंत परतत राहायचे आहे. बघा, शेव मी तुम्हाला तोडून दाखवते आहे. शेव अगदी छान खुसखुशीत आणि पोकळ झालेले आहेत. बघा, एकदम मस्त झालेले आहेत. कोणताही शेव तोडून बघा तुम्ही, छानपैकी पोकळ आणि मऊ खुसखुशीत झालेले आहेत. अशी स्माइली दिसते छान पोकळ अशी मस्त. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.